नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पौष्टिक असे मोड आलेल्या मुगाचे आप्पे. आता आप्पेचे बरेचसे प्रकार आपण पाहिलेले आहेत, गोड आप्पे म्हणा किंवा रव्याचे आप्पे, भरपूर प्रकार पाहिलेले आहेत आपण. पण आज ना मोड आलेल्या मुगाचे आप्पे करणार आहोत, एकदम पौष्टिक. तर मोड आलेले मुगाचे सारखं सारखं मुलं उसळ खायला नको म्हणतात किंवा सुकी भाजी केली तरी नको म्हणतात. मग ते पौष्टिक असे मूग त्यांच्या पोटात कसे गेले पाहिजे, त्यांना नवीन काहीतरी दिलं की मग ते खातात. तर असे मोड आलेले मूग आहेत ना, हे घरीच मी मुगाला मोड आणलेत. मग काय केले, आदल्या दिवशी सकाळी मूग पाण्यात भिजायला घातले आणि संध्याकाळी नितळून घेऊन कॉटनच्या कपड्यात ते बांधून ठेवलेत. मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला असे मोड आलेले आहेत, किती छान तुम्ही पाहू शकता. तर दुसरं साहित्य काय काय घेतलं आहे, टोमॅटो कट करून घेतला आहे, कांदा कट करून घेतला आहे, एक पाऊण वाटी रवा घेतला आहे, मीठ घेतलं आहे, धने जिरेची पूड घेतली, बेकिंग पावडर, लसण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि पाणी नंतर आणखीन लागणार आहे आपल्याला, मी इथे एक वाटी घेतले पण आणखीन लागणार आहे. तर आता सुरुवातीला आपण ह्याचं वाटण करणार आहोत. तर अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि आपली जे मोड आलेले मूग आहेत का, हे सर्व ना एकत्र आपण ह्याला वाटून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण पाणी न टाकताच एकदा फिरवून घेऊ, म्हणजे हे जास्त पेस्ट पण करायचे नाही आणि जास्त मोठाड पण ठेवायचं नाही, म्हणजे मीडियम भरड झाली पाहिजे त्याची, अशा प्रकारे करायचं. तर आता मी सुरुवातीला हे असंच फिरवून घेते आणि नंतर पाणी टाकते. तर बिना पाण्याचं फिरवून घेतलं आणि आता ना मी पाणी टाकून एकदा फिरवून घेते थोडंसं, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होईल. तर आता हे मी पाणी टाकून एक पाववाटी पाणी टाकलं होतं आणि फिरवून घेतले, असं झाले. आता हे काढून घेऊ. आता हे राहिलेलं पाणी सर्व त्याच्यात टाकू आणि हे ना आपण काढून घेऊ एका ह्याच्यात भांड्यात. तर पाण्याचं क प्रमाण ना आपण सांगू शकत नाही सुरुवातीला रवा किती पाणी शोषून घेते त्याच्यावर. तर मी ना मग अशी पाववाटी टाकलं होतं बारीक करताना, आता राहिलेलं ते पाऊण वाटी ना ते मिक्सरच्या भांड्यात असं विसळून टाकलं ते, आणि आणखीन वाटीभर परत पाणी लागलं मला, म्हणजे बरोबर दोन वाट्या पाणी लागलं मला. तर हे चांगलं मिक्स करून घेते. तर आता हे झाले. जर आता याच्यात ना मी हे सर्व साहित्य टाकते आधी, म्हणजे र नंतर पाणी टाकायचं प्रमाण आपल्याला कळतं आहे आणखीन. तर आत्तापर्यंत एक वाटी पाणी झाले. तर आता रवा टाकून घेते. तर रव्याचं प्रमाण थोडं कमी करा वाटलंच तर तुम्ही, मी पाऊण वाटी घेतलं होतं, तुम्ही अर्धी वाटी टाकलं तरी चालेल, असं काही होत नाही. तर आणि माझ्याकडून ना बेकिंग पावडरचं प्रमाण पण थोडंसं कमी झालं, म्हणजे मला हवे तसे आप्पे ना असे जाळीदारातून झाले नाही तर, म्हणजे बेकिंग पावडरचं प्रमाण थोडंसं कमी झालं. तर तुम्ही थोडी बेकिंग पावडर आणखीन जास्त घेऊ शकता. तर आता सुरुवातीला मीठ, धनेपूड, कांदा आणि टोमॅटो टाकलं मी याच्यात. आणि याला ना आता मी बेकिंग पावडर नंतर टाकते शेवटला, ज्या टायमिंगला आपलं आप्पेपात्र गरम होईल ना त्या टायमिंगलाच टाकायचं. आणि हे सर्व काही टाकून चांगलं मिक्स करून घेते. आणि अर्धी वाटी, आत्तापर्यंत दीड वाटी झालं पाणी, सुरुवातीचं एक वाटी आणि आताचं अर्धी वाटी, आणि आणखीन अर्धी वाटी नंतर लागते, पण ते पाहत पाहत टाकलं मी मिक्स करीत करीत.
तर बरोबर एक वाटी झा आत्ता झालं ना सुरुवातीचं एक वाटी दोन वाटी पाणी झालं आपलं टाकून. आता असं बरं आहे, आता हे सोडता येईल आपल्याला व्यवस्थित. आणि आता मी तोपर्यंत इकडं आप्पेपात्र गरम करायला ठेवले, त्याच्यात थोडं थोडं तेल टाकून घेऊ आपण आप्पेपात्रात. आणि आप्पेपात्र गरम झालं का नाही नंतर त्याच्यात आपण बेकिंग पावडर टाकू. तर आप्पेपात्र गरम झालं, मी थोडंसं तेल टाकते त्याच्यात. आणि तुम्ही पाहू शकता मी किती घेतलं आहे बेकिंग पावडर. तुम्ही याच्यापेक्षा आणखीन थोडं जास्त घेऊ शकता, जरा थोडं कमी वाटलं मला नंतर केल्यानंतर. तर मला वाटलं होईल, अंदाजेच घेतलं होतं मी असं ते. एक छोट्या चमच्याने अर्धा अर्धा चमचा असेल छोटा, तुम्ही एक चमचा घ्या वाटलंच तर छोट्या चमच्याने, कारण रव्याच्या तांदळाच्या आप्याला सोड्याचं प्रमाण कमी लागतं. ह्याला आता हे आपले मुगाचे आप्पे आहेत, मग याच्यामुळे ह्याला प्रमाण थोडंसं जास्त लागतं आणि ह्याला वेळ पण जास्त लागतो. आपले रव्याचे आप्पे लगेच बेक होतात, तसं ह्याला ना वीस मिनटं लागले मला बरोबर. दहा मिनिट खालच्या साईडनं आप्याला आपल्या बेक व्हायला आणि वरच्या साईडनं दहा मिनटं. तर मी आता झाकून बारीक गॅसवर दहा मिनटं ठेवली आणि दहा मिनटांनी तुम्हाला दाखवते. तर आता हे चांगलं सुकलं आहे, वरून सुकल्याशिवाय उलटायचं नाही ते. ते वरचं सुकूस तर एकदा मी सात मिनटं झाल्यावर एकदा चेक केलं तर पण ते ओलसर होतं जरा. आता दहा मिनटं झाले तर चांगलं सुकलं आहे वरची बाजू. आता खालच्या बाजूनं ते आणखीन शेकून घेते चांगलं. तर खालच्या बाजूनं पण एक दहा मिनटं मी चांगलं त्याला शेकून घेतलं. तर मग बरोबर वीस मिनटं लागले, म्हणजे वेळ पण जास्त लागते आणि बेकिंग पावडर पण जास्त लागते आपले रव्याच्या, आपण नुसते रव्याचे करतो ना आप्पे, त्यापेक्षा ह्या मुगाच्या आप्प्यांना. तर मग तेवढं लक्षात ठेवा. तर मी आता आणखीन झाकण टाकून दहा मिनटं ह्याला बेक होऊन देते. तर एक बरोबर वीस मिनटं लागले मला. तर आपले आप्पे तयार झालेत, आता मी काढून दाखवते. आणि टेस्टला खरंच खूप छान झाले आणि पौष्टिक, मेन गोष्ट म्हणजे पौष्टिक भरपूर आहेत मुलांना देण्यासाठी म्हणून. आणि गरम गरमच छान लागतात हे आप्पे, थंड झाल्यास नाही एवढं बरोबर लागत, त्यामुळं गरम गरम नाश्त्याला करा लगेच. तर तुम्हाला मी गरम गरमच एक हे करून दाखवते. छान झाला आप्पे, पण थोडंसं मला वाटलं की आणखीन सोडा बेकिंग पावडर जास्त असायला हवी होती आणखीन. तर अशा प्रकारे तुम्ही दह्याबरोबर खावा किंवा हिर आपले ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खावा. तर ओल्या नारळाची चटणी नाही केली मी, दह्याबरोबरच खाल्ले. मग कसे वाटले तुम्हाला माझे हे पौष्टिक असे मुग मोड आलेल्या मुगाचे आप्पे ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.